पवनचे पप्पा, तुम्ही काय पण म्हणा बाई, पण आता पहिले काम होईना मला.
काय झालं अर्पिता? हा, तुला काम होईना? अगं काय म्हातारी बितारी झालीस का काय ऐंशी नव्वद वर्षाची?
तसं म्हणा, तसं म्हणा, तसं जरी म्हणलं तरी मला काय काम होईना बाबा, आता काम होत नाही पहिले.
कुशाल म्हणायला आ? मग एक आयडिया करायची काय? अगं तू वीस तीस वर्षाची एवढी तरुण मुलगी आहेस, काम किती नुसतं ला-
म्हणा की हरणावानी पळत काम करावं लागते ती.
हा, हरणाने पळत काम करावं लागते ती.
हे तर कुठं नुसतं हरणावानी ब- बोलायचंय, नुसता हत्तीवानी काम करावं लागतंय.
अगं मी करतोय की मग कोण म्हणलं मी काम करत नाही?
तुम्ही जर काम केलं असतं तर मला काम करायची गरज पडली असती का?
हा. अगं अर्पिता, एका हातानं टाळी वाजत नसती, त्याच्यासाठी दोन हात लागतात बर का.
मग तेच म्हणते की मी घरातलं
आणि प्रपंचाचा गाडा वाढायचा म्हणलं का तर चार हात लागतात, तवा प्रपंच होतो, कळालं का?
त्याचं धड मला नका शिकू.
मग कुणाला शिकवू? तुला नाही शिकवायचं तर मग शेजाऱ्याला शिकवू का?
अवघड होतं म्हणून तुम्ही शिकला ना, आता मला शिकवा. जमलं तर जमलं म्हणून अजिबात तसलं काय सांगत नाही.